शशांकने पुन्हा दाखवलं फिल्मसिटीतील घाणीचं साम्राज्य, कचरा टाकणाऱ्यांना म्हटलं निर्लज्ज. Shashank Ketkar ने काही महिन्यांपूर्वी फिल्मसिटीतील अस्वच्छतेचा व्हिडिओ सर्वांना दाखवला होता. आता पुन्हा एकदा शशांकने व्हिडिओ करून फिल्मसिटीतील घाणीचे साम्राज्य दाखवलं आहे. शशांक म्हणाला की filmcity एंट्रन्स कधीच मला डिसअपॉइंट करत नाही. कचरा उचलणाऱ्या या मातेला आणि उकिरड्यावर असलेल्या या राजमातेला माझा नमस्कार. यांना वंदन करून आपण थोडं आत जाऊया आणि बघूया आणखी थोडा कचरा. फिल्मसिटीच्या ओल्या कचऱ्याचा या पेट्या आहेत, पण त्यात सर्व प्लास्टिक आहे. कदाचित या प्लास्टिकच्या पिशव्या ओल्या असतील. शशांक पुढे म्हणतो की कचरा बघितलात, हास्यास्पद आहे ना. मागच्या वेळी मी फिल्मसिटीचा एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओनंतर BMCने त्याची दखलही घेतली, तिथला तो परिसर स्वच्छही केला. पण त्यानंतर फिल्मसिटीमध्ये मी किमान 15 वेळा तरी आलो असेल. परिस्थिती जैसे थेच आहे. त्याच स्पॉटवर पुढच्या दिवसापासून तसाच कचरा जमलेला असतो. खूप वाट पाहिली पण काहीच फरक पडला नाही, म्हणून आजचा हा व्हिडिओ पुन्हा करतोय. शशांकने कचरा टाकणाऱ्यांना निर्लज्ज सुद्धा म्हटलं आहे. या व्हिडिओ खाली शशांकने कॅप्शनमध्ये लिहिलं, मला कल्पना आहे की एकच ठिकाण नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात असे हजारो स्पॉट्स आहेत जिथे कचरा जमलेला असतो. बदलाची सुरुवात ही छोट्या छोट्या ॲक्शन मधूनच होत असते. जर BMC आणि कचरा टाकणारी जनता निर्लज्ज आहे तर मग मलाही निर्लज्जासारखे हे पुन्हा निदर्शनास आणून द्यावं लागणार. मी व्हिडिओ बघणाऱ्या जनतेलाही हेच सांगेन, सहन करू नका. कचरा दिसेल तिथे व्हिडिओ शूट करून तुमच्या महानगरपालिकेला टॅग करा, निदर्शनास आणून द्या. माझं मत वाया गेलं नसेल. अजूनही देश सुधारेल अशी आशा करतो. सगळे मिळून प्रयत्न करूया, स्वच्छ देश घडवूया. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे शशांकच्या या व्हिडिओवर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल व्हायरल मराठीला सबस्क्राईब नक्की करा.